हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ ना खूप छान होणार आहे बरं का. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल, असं वाटत असेल तुम्हाला काय दाखवते, तुम्हाला सांगते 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 काय येते नक्की सांगते. आणि खरंच पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप छान आवडेल. आणि खरंच आणि आमच्यासाठी तर खूप सरप्राईज आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा ही सरप्राईजच असणार आहे. तर ही एवढं काय दाखवते म्हणत असाल तर सांगते तुम्हाला काय आणि कुणी आणले, कसे, कुठले, हे सगळं सांगते. तुम्ही बघत राहा फक्त शेवटपर्यंत, सगळं सांगते. पहा किती छान आहे. तर ना मिस्टर गेले होते तिरुपती बालाजीला आणि कोल्हापूरला. तर तिरुपती बालाजीला दर्शनाला गेलेले. तर तिरुपती बालाजीला गेल्यानंतर आपल्याला कोल्हापूरला पण जावं लागतं. तर ही सगळी शॉपिंग आहे आमची. तर इतकी सुंदर शॉपिंग आणली ना, काय सांगावं तुम्हाला आता, इतकी छान. तर तिरुपतीचे जो प्रसाद असतो ना, तो लाडू इतका अप्रतिम लागतो ना, काय सांगायचं. असं कधी प्रसाद म्हणून ते आणतच नाही, असं खाण्यासाठी आणतात. आणि सगळ्यांना जे पाहुणे मित्र वगैरे असतात ना, तेवढ्यांसाठी ते लाडू आणत असतात बरं का. आणि तिकडल्या साईडला अशा साड्या वगैरे, बँगल्स वगैरे खूप छान भेटतात. आणि ते जेव्हा जातील ना तेव्हा अशी शॉपिंग आणतच असतात. आता मी पण एकदा दोनदा गेली आहे, तर हे तर सारखंच जात असतात. आणि जेव्हा जेव्हा जातील ना तेव्हा तेव्हा म्हणजे देवाची एक आठवण म्हणून तिकडलं ना कुठली तरी एक अशी वस्तू आणतात, म्हणजे आणतात. इकडं जे मिळतं ते सुद्धा तिकडनं आणतात. सांगते तुम्हाला का आणतात ते. हे पहा, पितळाचे एकदम छान असे गजलक्ष्मी आणले. तर तुम्हाला ते पितळाच्या म्हणजे हत्तीकडं बघूनच वाटत असेल ते खरंच तिरुपतीवरून आणले. पहा, जो आपला गंध असतो ना तिरुपतीचा, तो त्या गंध त्या हत्तीवरती आहेत. किती सुंदर दिसत आहेत ना, काय सांगावं तुम्हाला. इतके सुंदर, इतके जड होते, पाहता क्षणी असं छान वाटत होतं. आणि त्या हत्तींकडं पाहून ना असं त्या म्हणजे काय म्हणतात त्याला, तिरुपतीला पाहते काय असं वाटत होतं. छान त्यांनी तिकडल्या साईडनं साडी, बँगल्स, चंदन. तर चंदन इतकं सुंदर वास येत होतं ना, तर चंदन म्हणजे उंबरठ्याचं लेपन वगैरे करण्यासाठी ते वापरतात ना, त्यासाठी आणलं होतं बरं का ते. तर खूप सारी शॉपिंग आणली होती, तुम्हाला दाखवतेच मी व्हिडिओमध्ये. इतकी इतकी सुंदर शॉपिंग आहे ना, काय सांगावं. गोल्ड वगैरे सगळं आणले. आणि चला म्हटलं म्हणजे हा व्हिडिओ ना खरं सांगू का ॲक्च्युली करणार होते, आहोंना आवडत नाही काही शॉपिंग आणलेली दाखवायला बरं का. म्हणते तुला काय आणले ना तू लगेच सगळ्यांना दाखवत बसते. तर आता आपली यूट्यूब फॅमिली म्हणल्यानंतर मी दाखवणारच ना. आणि आपल्याकडनं काहीतरी शिकण्यासारखं असतं, कधी म्हणजे कुठली वस्तू कुठं भेटते, कशी भेटते, चांगली भेटते असं. आता हे होतं देव म्हणजे देवाकडनं आणलेली शॉपिंग आहे ना, तर मिस्टरांना खूप सवय बरं का. ते तिकडे गेले ना कधीच अशा मोकळ्या हाताने येत नाही. तर खूप सारी शॉपिंग. आणि ते कसं आहे ना, साधी दौंडला गेल्यानंतर तरी कधीच मोकळ्या हाताने येत नाही. तर शॉपिंग तर काय त्यांचं म्हणजे खूपच लांबची गोष्ट आहे. खूप सुंदर अशी शॉपिंग आणली होती, तुम्हाला दाखवते मी. चला तर मग
पहा, एवढी अशी शॉपिंग आणली. आता ह्यामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवते. चला सगळ्यात पहिले, आणि ही शॉपिंग आहे ना तिरुपतीची. पहा, तर तिरुपतीला ना छान अशा बांगड्या, साड्या अशा पांढऱ्या कलरच्या खूप छान भेटतात. लहान मुलांना स्कर्ट, शर्ट असे पांढऱ्या कलरचे सगळे सुंदर सुंदर असे ना फ्रॉक्स वगैरे भेटतात. तर खूप सुंदर अशी साडी आणली आहे, बँगल्स आणले, तुम्हाला दाखवते मी.
हे पहा, खूप सुंदर अशी साडी आणली. ह्याच्या आधी पण आणलेली आहे, खूप दिवसापूर्वी आमचं लग्न झालं होतं त्या वर्षी आम्ही गेलो होतो ना तेव्हा आणली होती. आणि हे मधनं आतनं पण आणत असतात म्हणा. आता अशी पांढऱ्या कलरची साडी ना तर जरा थोडी खराब झाली होती ना म्हणून आणली. हे पहा किती सुंदर साडी आहे. आणि साडी ना अशी महादेवाच्या उपवासा दिवशी सोमवारी आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारी दिवशी घालायला खूप छान वाटते. पहा किती सुंदर आहे हे काठ, पहा किती छान आहे, इतकं सुंदर आहे ना. सिल्वर कलरचं काठ, काळी कॉम्बिनेशन छान असे त्यामध्ये एकदम त्रिकोण आकार दोन्ही साईडनं छान खूप सुंदर वर्क आहे. हे पहा किती सुंदर असं वर्क आहे. हे काठ पण किती छान आहे आणि पूर्ण साडी अशी एकसारखी. हे छोटे छोटे बुट्टे आहेत त्यामध्ये. बंद कर. हे पहा साडीचा पदर आहे असा छान असा, हे साडीवरच्या पदरवरती असं सुंदर असं आणि काठ पण खूप छान आहे. तर मला तर खूपच आवडली. आणि अशा ना तिरुपतीला साड्या भेटतात. ही अशी एक साडी आणली पहा, खूप छान आहे आणि कॉटनची असते, कॉट खूप चापून चुपून बसते ही अशी साडी. आता पल्लवीला ड्रेस आणला एक, खूप सुंदर आहे. हिच्या आधी पण आणला होता आणि हा एक आता तो तिला बारीक पडतो ना. हे पहा खूप सुंदर असा हे वरचं टॉप आणि हे स्कर्ट खूप सुंदर आहे. हे पहा किती सुंदर दिसते ना, त्याच्यावरचे काठ पहा ना किती सुंदर आहे. हे पण घातल्यानंतर ते अजून छान दिसेल. आणि ना फुग्याचे तिचे स्लीव्ज आहेत, ह्याच्या आधी आणलेल्या फुग्याच्या नव्हत्या, ह्या अशा फुग्याच्या स्लीव्ज आहेत. हे खूप सुंदर असे पहा, तिला घातल्यानंतर खूप छान दिसेल. एक व्हिडिओ काढू आपण तिला घातल्यानंतर, किती छान आहे, छान आहे ना. त्याच्याची काठ मला लय आवडली. हे पण काठ किती सुंदर, खूप छान आहे. ह्याच्या आधी पण तिला आणला होता असाच, पण थोडासा वेगळा होता. मी आरवसाठी आणले. आता आरवला ना ह्याचा शर्ट शिवायचा आहे, म्हणजे कुर्ता टाईप आहे की नाही, ब्लॅक कलर. त्या बालाजी साईडला ना असे पांढऱ्या कलरचे ब्लॅक कलरचे असे भेटतात. ब्लॅक कलरचे पहिल्यांदाच पाहिले, कारण व्हाईट कलरचे धोतर असतात त्या साईडला, पण त्याला ना कुर्ता शिवायचा आहे म्हणून कॉटनचा असं एक आणलंय पीस. आता त्याला कुर्ता शिवायचा आहे एक. ह्यात खूप सुंदर आहे. आणि त्या साईडला ना इतक्या सुंदर सुंदर बांगड्या भेटतात ना, माझ्याकडनं इतक्या बांगड्या आहेत ना त्या तिकडल्या साईडच्या खूप आहेत. आता ह्या ना त्यांनी छान अशा डायमंडच्या बांगड्या आणल्या, खूप सुंदर. आणि आणताना सेम सेम आणले बरं का पल्लवीला आणि मला सगळं सेम सेम, कारण ती लगेच मम्मासारखं पाहिजे म्हणते. इतकी सुंदर बँगल्स आहे ना, पहा ना किती छान आहे ना. घालून बघू का? वाव, हे बघ ये ना जवळ. छान आहे ना? खूप छान दिसते. एक हातात नाही घालायचे, दोन हातात घालू शकतो आपण. ह्या हातात घालते. कुठल्या पण ड्रेसवर मॅचिंग होईल. वाव, किती छान दिसतंय डायमंड. छान आहे ना? त्या साईडला खूप छान भेटतात बांगड्या आणि रंगीबेरंगी कलरच्या खड्यांच्या मोत्यांच्या पण बांगड्या खूप छान असतात. ते दरवेळेस गेल्यानंतर असे वेगवेगळे पॅटर्न आणत असतात आणि त्यांना सांगावं नाही लागत की हा पॅटर्न आणा, तो पॅटर्न आणा, त्यामुळं काही विषयच नाही. खूप छान त्यांची शॉपिंग, माझ्यापेक्षा चॉईस जास्त छान आहे त्यांची. आणि ते कधीच असं होणार नाही गेलेत आणि काय आणले, खूप छान आणतात आणि 2 मिनिटात शॉपिंग आणि सुंदर. वाव, पल्लवीसाठी बँगल्स पहा, खूप छान आहे. दोघींना मॅचिंग मॅचिंग आणले आणि तिला पण आवडतील. थोड्याशा मोठ्या होतील पण काय हरकत नाही. ब्लॅक ड्रेसवर वगैरे पण आपण घालू शकतो. घे रे बाळा ती. असं वाटतं त्या चांदीच्या पाना किती सुंदर दिसतात. जवळ आहे ना बाळा, जवळ आहे ना, दाखव ना. ये हे पहा किती छान आहे. न्या माझ्या मला वाकावलं.
पण.
ही आहे ज्वेलरी. आता ह्या ज्वेलरी या बॉक्समध्ये काय आहे ते आपण बघूया. इतकी सुंदर ज्वेलरी ना, आता हे मी ओपन करून पाहिलं होतं, इतकी छान आहे ना, म्हणजे इतकी सुंदर. आता जे आता दाखवलं ना ते सगळं तिरुपतीच होतं पहा. त्या बँगल्स, साडी, शर्ट आणि पल्लवीचा ड्रेस. आता हे ना कोल्हापूरचे, इतकं सुंदर आहे हे कोल्हापूरची साडी पहा, तुम्हाला दाखवते. तर देवीची ओटी पहा भरलेली वाटतं, तिथं ओटी वगैरे भरल्यानंतर ना तर त्यांनी नारळ आणि साडी दिली आहे ओटीमध्ये. तर हे गेल्यानंतर ह्यांनी पण आरतीच्या टायमिंगला गेले, ते आरती भेटली त्यांना आणि अशी दक्षिणा वगैरे दिल्यानंतर छान अशी त्यांनी ना त्या मंदिरातल्या महाराजांनी साडी दिली. तर ओटी भरली, तर नारळ आणि ओटी, खूप सुंदर साडी पहा. आता ही साडी मी स्वतः नेसणार कारण ती देवाची आहे ना, महालक्ष्मीची आम्हाला मिळाली आणि छानपणे तर अशी मिळाली देवाची. तर कसं आहे ना, देव म्हणजे म्हणतात ना विश्वास देवावरचा, अशी ते भेटायला पण नशीब लागतं. खूप छान आहे. आणि जेव्हा जेव्हा जातात ना तेव्हा तेव्हा बालाजीची पण आरती मिळते आणि बालाजी केल्यानंतर ना महालक्ष्मी करावंच लागतं. तर महालक्ष्मीला गेलते तर त्यांना रात्री लगेच 9ची आरती भेटली, खूप छान होती आणि दरवेळेस भेटते त्यांना, असं कधीच होत नाही की भेटत नाही. हे पहा किती सुंदर आहे, इतकं आवडलंय ना काय सांगा. खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली, खूप दिवसापासून चाललेलं माझं, मला हे पाहिजे पाहिजे आणि ते फाईन. आणि माहीत पण नाही मला घेतले म्हणून बरं का, कारण एकदा दोनदा त्यांना म्हणले होते मला हे असं हार घ्यायचा आहे आणि तो त्यांनी तिथे गेल्यानंतर आणलाच. असं फक्त एकदा कधीतरी म्हणायचं हे पाहिजे. हे पहा किती सुंदर आहे, 3-4 तोळ्याचा, काय म्हणतात त्याला, कोल्हापुरीसाज, 4 तोळ्याचा कोल्हापुरीसाज. वाव, अजून घालून नाही पाहिला.
खरोखरच सोनं आहे. हा,
वाव, कसं दिसतंय,
चांगलं आहे.
छान दिसतंय. घालून बघू का?
खरोखरच सोनं,
घालून दाखवते मी तुम्हाला.
खरोखरच सोनं आहे.
हां, व्हिडिओमध्ये ऐकलं जातं.
थांब.
हे पहा, घालून बघते किती सुंदर दिसते. इतकं आवडलं ना मला आणि खूप दिवसापासून मला पाहिजे होतं हे. तर छान आहे, छान असं 4 तोळ्याचं माझं कोल्हापुरीसाज. इतकं आवडलं, इतकं आवडलं ना, खूप आवडलं. तुम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आवडलं का. तर मला खूप दिवसापासूनची इच्छा होती हे पाहिजे, तर मिळाले आणि छान आहे. असं लग्नाला वगैरे घालायला खूप सुंदर आहे. पहा, तुम्हाला दाखवते जवळ. हे पहा किती सुंदर आहे. आणि त्याच्यावरती ना टॉप्स पण भेटले, तुम्हाला दाखवते टॉप्स. हे पहा टॉप्स खूप छान आहेत, इतके आवडले ना खरंच घातल्यानंतर. हे ह्याला मॅचिंग आहेत, ह्याला मॅचिंग, ह्याला ह्या ठुशीला मॅचिंग कानातले आहेत. हे काढताना लावले, छान दिसते ना घातल्यानंतर, छान दिसते, खूप छान आहे. हे पहा, दाखव असं. आणि हे पल्लवीला पण आणली आहे वेगळी ठुशी. आता ही अशी नाही, वेगळी आणली, दाखवते. हे पहा, वाव, हे पहा, हे ठुशीसारखं विणले आणि पाठीमागच्या बाजूला छोटं, आणि हे पहा मोत्याचं कसं दिसतंय. मला तर लय आवडले. हे ते सुंदर आहे, दाखव जवळ, इथं ठेवते. ब्रोच किती सुंदर आहे, इकडे ना जवळ ये ना. ह्याच्यावरती ना लक्ष्मी आहे बघ, लक्ष्मी सुंदर अशी लक्ष्मी आणि त्यावरती सुंदर असा पिंक कलरचा डायमंड, सुंदर मोती. पहा किती छान दिसते, दाखवते, खूप छान आहे, खूप आवडलं मला, असं
खूप आवडलं मला.
खूप दिवस झालं चाललेलं माझं हे घ्यायचं, पण ते मी आले. हे पल्लवीला आणले नाजूक, नाही हां येस, हे पहा, छान अशी कोल्हापुरी ठुशी. त्याच्या खालचं पण किती सुंदर आहे. हे पण त्याचं साज किती सुंदर आहे, खूप छान आहे. 2 तोळ्याची कोल्हापूरची ठुशी. हे सगळं सोनं खूप दिवसातून भेटले.
नकली. प्युअर नकली.
नाजूक नाजूक टॉप्स आहेत, दोघीला मॅचिंग मॅचिंग. हे पहा, सुंदर सुंदर नाजूक नाजूक टॉप्स याच्यावरती. पल्लवीला मोत्याची ठुशी, पहा किती सुंदर आहे. ते आम्ही दोघी पण यूज करू शकतो अशी. किती सुंदर आहे, छान दिसते. हे पाय इथं ठेवते, दाखव. कशी वाटली शॉपिंग? खूप सुंदर, इतकं आवडलं, इतकं आवडलं ना, म्हणजे आनंद गगनात मावना, इतकं छान शॉपिंग वाटली. आणि खाऊ पण खूप आणलाय त्या साईडचा, बालाजीचा खाऊ प्रसाद वगैरे खूप आणले वेगवेगळ्या प्रकारचे. ते कसे पुढे गेले ना असे मोकळे येत नाही. आणि ही आमची शॉपिंग तर इतकी आवडली ना, इतकी खरंच खूप आवडली आहे मला. स्पेशल हे तर खूप म्हणजे खूप आवडलं. बांगड्या पण खूप आवडल्या आणि साडी पण आवडली. तर तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. बांगड्या खूप छान आहेत. हे तर इतकं आवडले ना, खरंच असं वाटतं घालून बसावं. चला, कशी वाटली शॉपिंग कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओला एक लाईक करत चला. तर असे लाईक केल्याने ना तर मला खूप छान वाटतं आणि ना नवीन व्हिडिओ करायला पण खूप प्रोत्साहन वाटतं. त्यामुळं व्हिडिओला एक लाईक करत जा. आणि अजून एक चांगली गोष्ट सांगते, तर कमी सबस्क्रायबरमध्ये ना म्हणजे खूप असे छान असे प्रतिसाद मिळाला आहे तुमचा मला. तर असाच प्रतिसाद राहू द्यात. कमी सबस्क्रायबर आणि ऑडियन्स खूप आहे. माझे व्हिडिओ सगळ्यांना खूप आवडतात, खूप म्हणजे खूप जण बघतात. हजार हजार दोन दोन व्ह्यूज आलेत आत्तापर्यंत, पण सबस्क्रायबर कमी आहे. तर तुम्ही व्हिडिओ पाहता, सबस्क्रायबर पण करा, म्हणजे सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर छान असे सगळे व्हिडिओ बघतात तुम्ही, 2-2 3-3 हजार व्ह्यूजपर्यंत गेलेत. तर एक व्हिडिओ तर ना खरं सांगते शॉर्ट आहे, 52,000 व्ह्यूज आलेत त्याला. म्हणजे मोठे व्हिडिओ पण 1-1 2-2 हजारापर्यंत गेले. पण फक्त सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईब केल्याने आणि लाईक केल्याने मला छान वाटतं आणि छान असेच नवीन व्हिडिओ करायला पण खूप प्रोत्साहन येतं. तर असाच आशीर्वाद राहू द्या तुमचा माझ्यावरती.
तर भेटू एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. असेच छान छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत येत जाईल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. भेटूया एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.